दरम्यान ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चेवर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचे मामा chandu mama vaidya आणि ज्येष्ठ शिवसैनिक satish valanju यांनी नेमकं काय म्हटलंय तेही बघूया.
नाही, ही फार आनंदाची आणि चांगली गोष्ट आहे. दोघांनी एक एक पावलं पुढे टाकलेली आहेत. आता लवकरच एक एक हात सुद्धा पुढे येऊन सेकंड करतील आणि पुढच्या वाटचालीला आणखी प्रतिसाद देतील असं मला मनोमन वाटतं.
raj thackeray यांनी अलीकडेच एक वक्तव्य केलं होतं की thackeray brand कोणीही संपू शकत नाही, तर ह्याकडे कसं बघता? आता दोघंही ठाकरे बंधू एकत्र दिसणार आहेत आंदोलनामध्ये.
नाही, ठीक आहे ना, ते म्हणजे जे राज बोलला ते खरं आहे ना. thackeray brand हा thackeray brand राहणार आहे आणि त्याची आता प्रचिती लोकांना हळूहळू येईल.
vitthal च्या भोवती अ, बडवे झालेले, जमा झालेले राज ठाकरे साहेबांना आवडले नव्हते, सोडून गेले होते. बहुतेक आषाढी एकादशी दुसऱ्या दिवशी येते, vitthal नेच बहुतेक अ, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी vitthal च बहुतेक आला असावा. आता शंका कुशंका निर्माण करण्यापेक्षा एक पॉझिटिव्ह पाऊल पुढे पडतंय ह्या दृष्टीने आपण बघूया ना. आपण आत्तापासून कशाला नाट लावायचंय, काही गरज नाहीये त्याची.